shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा ऑक्टोबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी. चतुर्थीला श्री गणेशाचा उपवास आणि पूजा केल्याने दुःख कमी होतात आणि त्रास दूर होतात. तसेच श्री गणेशाच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. ऑक्टोबर महिन्यात येणाऱ्या चतुर्थी तिथीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी किंवा दशरथी चतुर्थी असे अनेक नावाने ओळखले जाते. पंचांगानुसार या दिवशी सिद्धियोग निर्माण होत आहे आणि या योगामध्ये आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. तर असा हा सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा, जेणेकरून गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या चतुर्थीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो सुपारीचा उपाय आहे तर हा करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक उपाय असणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित असणारी तिथी आहे. या दिवशी गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या काळात आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. तसेच श्री गणेशाच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना या देखील पूर्ण होत असतात. आपल्या हिंदू धर्मात सुपारीला अत्यंत शुभ, समृद्धी आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये गणपतीचे स्वरूप समजून सुपारीची पूजा केली जाते आणि म्हणून या दिवशी जो व्यक्ती हा सुपारीचा उपाय आवर्जून करतो त्या घरावर नेहमी श्री गणेशाचा आशीर्वाद हा राहत असतो.
हा उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी निर्माण होत असते. तसेच हा सुपारीचा उपाय या दिवशी केल्याने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, धन संपत्तीमध्ये वाढ होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही एक रुपये कमावता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल, लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर नसेल तर तुम्ही हा उपाय उद्या चतुर्थीला नक्की करा. त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, आपल्या घरावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कुटुंबामधील सदस्यांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला जळू प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईटच विचार करत असतात आणि अशा लोकांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला लागत असते आणि म्हणून आपल्या घराची प्रगती जी आहे तर ते खुंटत चालते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात आणि म्हणून आपल्या घराला संरक्षण कवच म्हणून आपल्याला हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना चांगली नवीन सुपारी घ्यायची आहे. तुम्ही अगोदर पूजेमध्ये वापरलेली आहे अशी सुपारी घेऊ नका. आणि सुपारीचे दोन प्रकार असतात, एक पूजेची सुपारी असते आणि दुसरी खाण्याची सुपारी असते. तर आपल्याला छोटी आपण पूजेमध्ये जी सुपारी वापरतो तर ती सुपारी घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा लागणार आहे, ज्याला रक्षासूत्र असे म्हटले जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता तर हा लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो. जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे हा कलाव्याचा धागा जो आहे तर तो मिळतो.
तर तो तुम्हाला आणायचा आहे. यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. बसताना आसनावरती बसायचं आहे, नाहीतर आपण केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते. उपाय सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतरच तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला सुपारी ही ताम्हणामध्ये ठेवायची आहे. सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर सुपारी स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर आपण जो लाल पिवळ्या रंगाचा कलव्याचा धागा घेतला आहे तर तो धागा आपल्याला या सुपारीवरती बांधायचा आहे. आता कशा पद्धतीने बांधायचा आहे हे तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर याच पद्धतीने तुम्हाला हा कलाव्याचा धागा जो आहे तर तो सुपारीवरती बांधून घ्यायचा आहे आणि बांधत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि संपूर्ण सुपारीला आपल्याला हा रक्षासूत्र जो आहे तर तो या पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही जी सुपारी आहे रक्षासूत्र धाग्यामध्ये बांधलेली तर ही सुपारी त्याच्यावरून आपल्याला ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि तीन वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या सुरू आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. यानंतर ही जी सुपारी आहे तर ही आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये व्यवस्थितपणे गाठ मारून तुम्हाला बांधून घ्यायची आहेत आणि त्याची एक छोटीशी पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे. आता ही पोटली कशा पद्धतीने तयार करायची आहेत, ही सुपारी कशी बांधायची आहेत हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर याच पद्धतीने ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायची आहेत. यानंतर ही सुपारी जी आहे तर ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. बाहेरच्या साईडने आतल्या साईडने जिथे कुठे ठेवायला किंवा बांधायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे. आता बघा, रक्षासूत्र जो असतो तर ते आपल्या घराचं रक्षण करत असतो, आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असतो. जेव्हा अशी रक्षासूत्र आपण सुपारीवरती बांधून ठेवत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता, अलक्ष्मी ही प्रवेश करत नाही. आणि सुपारी हे गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. आपण सुपारीची गणपती बाप्पा म्हणून पूजा करत असतो आणि गणपती बाप्पा हे संकट, विघ्न, अडचणी दूर करणारे देवता आहेत. आणि जेव्हा या पद्धतीने आपण सुपारी अभिमंत्रित करून मुख्य प्रवेशद्वारावरती बांधतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. सर्व वाईट गोष्टी, अडचणी, संकट हे आपल्या घरापासून दूर राहत असतात आणि घरात पैसे येण्याचे मार्गसुद्धा मोकळे होत असतात. आपल्या घराच्या आजूबाजूला जे काही शत्रू आहेत, जळाऊ लोक असतील तर त्यांचा कोणताही वाईट प्रभाव हा आपल्या घरावरती पडणार नाहीत. म्हणून आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय उद्या चतुर्थीला नक्की करायचा आहे. जर तुम्हाला पैशांच्या आर्थिक समस्या असतील, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घ्यावा लागत असेल तर मग तुम्ही ही अभिमंत्रित केलेली सुपारी तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. तसेच तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा त्यामध्ये प्रगती होत नसेल तर मग तुम्ही अशी सुपारी जी आहे तर ती तुम्हाला अभिमंत्रित करून कलाव्याचा धागा त्यावरती बांधून अशी एक पोटली तयार करायची आणि तुम्हाला ही पोटली तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहेत. व्यवसायाच्या मुख्य प्रवेशद्वार जो असेल तर तिथे तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती बांधायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांच्या संबंधित काही समस्या असतील, तुमच्या मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मुलांवरती सतत संकट, विघ्न येत असतील, मुलांना सतत बाहेरचा नजरदोष लागत असेल तर मग तुम्ही ही सुपारी मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्या जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. शंभर टक्के सात्विक आणि असा प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊन भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर उद्या चतुर्थीला संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती चौमुखी दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. मातीची पंती घ्या किंवा कणकेचा दिवा तयार करा, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं किंवा तेल घालायचं आणि चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तिथे लावल्याने आपल्या घरावर येणारे चारही बाजूचं संकट जे आहे तर ते दूर होते आणि आपली चारही दिशेने प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, चहूबाजूने प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होत असतात आणि म्हणून या दिवशी असा हा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे. हा दिवा तुम्ही लावल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत, कारण शुक्रवार आहे. शुक्रवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि उंबरठ्यावर हा दिवा लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी ही सुद्धा आकर्षित होत असते आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. आणि सायंकाळी हा दिवा तुम्हाला जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो, लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्याच वेळेला लावायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ना साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
दिवा लावल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. तसेच हा दिवा लावताना या दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, नाहीतर आपण केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होत असते आणि म्हणून दिवा डायरेक्ट तसा लावू नका. त्याचबरोबर तुम्हाला उद्या संध्याकाळी आपल्या घरामध्ये दोन कापूरवड्या आणि दोन लवंगा या नक्की जाळायच्या आहेत. असा कापुराचा धूर हा आपल्या घरामध्ये करायचा आहे. यामुळे आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. आणि म्हणून उद्या सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये दोन लवंग आणि दोन कापूर जे आहेत तर ते तुम्हाला जाळायचे आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा कापूर प्रज्वलित करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर पुन्हा भांडं आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. कापूर शांत झाल्यानंतर ते भांडं तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्या संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल झालेले जाणवतील. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे आणि कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे, परंतु कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल किंवा कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसा येत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्हाला उद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये एक वाटीभर मसूर डाळ जी आहे तर ती अर्पण करायची आहेत आणि कर्जमुक्तीसाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता असं नाही की तुम्ही डाळ अर्पण केली आणि कर्ज फेडण्यासाठी कोणतेही कष्ट मेहनत न करता तुम्ही फक्त उपाय केले तर त्या उपायाचं फळ आपल्याला मिळत नाही. परंतु आपण जर प्रामाणिकपणे कष्ट करून उपाय जर केले तर या उपायांमुळे आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळते, आपले कष्ट वाया जात नाही. आणि म्हणून तुम्ही जर हा उपाय जर केला आणि कष्ट केले तर नक्कीच कितीही मोठे कर्ज असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. तर ते अगदी छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.